Geo Marathi, ते धडक ते धडक.
लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने अखंड महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अजितदादांच्या अकाली निधनानंतर ग्रामीण भाग देखील अक्षरशः सुन्न झालाय. लाडक्या अजितदादांच्या निधनाने गावागावातील जनजीवन ठप्प झालंय. शिवसेनेच्या नागनाथ नगर गटातील उमेदवार शीतल अमोल बाबर यांनी आपला प्रचार थांबवलाय, तर दुसरीकडे करंजे गटातील भाजपच्या उमेदवार प्रिया सुनील पाटील यांनी देखील आपला प्रचार बंद केलाय. अजितदादासारखा रॉयल माणूस सोडून गेल्याने खानापूर तालुका देखील निशब्द झालाय.
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांचे प्रचार आम्हाला प्रचाराच्या दरम्यानच कळालं त्यांचं निधन झालं असं. आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो व आमचा प्रचार आम्ही थांबवतो.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने अखंड महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अजितदादांच्या निधनानंतर दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या सामान्य माणसाला मोठा धक्का बसला आहे. अजितदादांच्या अकाली निधनानंतर ग्रामीण भाग देखील अक्षरशः सुन्न झाला आहे. लाडक्या अजितदादांच्या निधनाने गावागावातील जनजीवन ठप्प झाले आहे. निवडणुकीचा प्रचार सुरू असतानाच अचानक राज्याला हादरवणारी ही गोष्ट समोर आल्याने सर्वसामान्य माणसावर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशातच खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर गटातील शिवसेनेच्या उमेदवार शीतल अमोल बाबर यांनी भावनिक होत आपला प्रचार थांबवला, तर दुसरीकडे करंजे गटातील भाजपच्या उमेदवार प्रिया सुनील पाटील यांनी देखील आपला प्रचार बंद करून अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. अजितदादासारखा रॉयल माणूस सोडून गेल्याने खानापूर तालुका देखील निशब्द झाला असून अजितदादांच्या निधनानंतर अखंड महाराष्ट्रातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.